मित्रांनो, आपल्याकडे एक छान म्हण आहे, रात्र कमी आणि सोंग फार. अशीच काहीशी गत सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे. दाखवायचं भरपूर आहे, आमच्याकडे खूप मटेरियल आहे, खूप सारं आहे, पण आम आम्हाला दिवस कमी पडत आहेत. <laughs> अशी सध्या बिग बॉसच्या घरामध्ये गत आहे. आज अकरा वाजेपर्यंत एपिसोड चालला. भरपूर काही आमच्याकडे आहे, पण आम्ही वेळेचं दिवसाचं बंधन ठेवलं आहे. आता या सगळ्या गोष्टीवरती बोलायचं नाही आहे आज आपण आता, कारण भरपूर बोललो आहे आपण या सगळ्यावरती, का बंद करतायत त्याच्यावरती आता आपल्याला भाष्य करायचं नाही. त्यांनी निर्णय घेतलेलाच आहे की आम्हाला बंद करायचंच आहे. कितीही टी आर पी येऊ दे, कितीही काही बोलू दे, पण आम्ही पहिल्यांदा हिंदीला प्राधान्य देणार. त्याचा टी आर पी मराठीमुळे कमी होऊ नये. तर हा विषय बाजूला. आजच्या टास्कबद्दल आणि आजच्या पूर्ण दिवसाबद्दल, एपिसोडबद्दल बोलूया. पहिल्या ज्या दोन फेऱ्या पार पडल्या काल, जो काही लगोरीचा टास्क दिला होता याच्यामध्ये आज शेवटच्या दोन फेऱ्या होत्या. याच्यामध्ये जानवी किल्लेकर खूप छान खेळली, तिचं कौतुक आपण करणारच आहोत. त्यानंतर अंकिता पण भारी खेळली. आत्ता हा जो काही चक्रव्यूहाचा टास्क होता याच्यामध्ये निकी तांबोळीसाठी थोडंसं वाईट वाटलं, कारण निकी ज्या पद्धतीने एनर्जीने खेळत होती तर तिला डायरेक्शन करणारं चांगलं कोणतरी व्यक्ती असायला हवं होतं. आणि निकी नंतर शेवटी रडायलाच लागली, कारण तिला अपेक्षा होती की मी एवढं एवढं घेऊन येणार, परंतु तिच्याकडनं ते झालं नाही. आणि थोडंसं ताईंचं चुकलंच, डायरेक्शन करायला त्या चुकल्या. समोर वीट पडली तिच्या हातातनं, सगळ्यांना दिसतंय, तरी ताई सांगत नाही की ती वीट पडली, ती वीट घे, आपलं रेटायचं म्हणून तो रेटत होता. ठीक आहे, या सगळ्यावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राज भुसारा, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, काल जो काही अर्धवट राहिलेला टास्क होता लगोरी लावण्याचा, तर तिथून दिवसाची सुरुवात होते. आता इथे तिसरी फेरी पार पडते, ती म्हणजे टीम ए कडनं सूरज चव्हाण आणि टीम बी कडनं जानवी किल्लेकर. काय जबरदस्त फेरी पार पडली, जबरदस्त. जानवी किल्लेकर आज मला ना जानवीचं खरंच कौतुक करायचं आहे. जबरदस्त खेळली, शानदार, जबरदस्त आणि जिंदाबाद. अक्षरशः सूरजला भिडली नडली, भारी. म्हणजे त्या लगोरी लावत पण होत्या जान्हवीबाई आणि त्यानंतर सिक्युअर करत होत्या, तिकडे सूरजकडे पण जात होत्या, त्याचाही काढण्याचा प्रयत्न करत होत्या. सूरज नेहमीप्रमाणे आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न करत होता आणि तो शक्तीनेच करणार, कारण की त्याच्याकडे एवढी युक्ती नाही. पण जानवी दोन्ही करण्याचा प्रयत्न करत होत्या. म्हणजे जेव्हा ते काढता येत नव्हतं तेव्हा सूरजच्या त्या लगोरीवरती जाऊन बसणं असेल, सगळ्या काही गोष्टी जान्हवीच्या आज खूप छान होते. स्ट्रॅटेजी त्यांनी खूप छान प्लॅन केली होती. जानवी अजून थोडीशी डोक्याने बुद्धीने अजून खेळली असते ना तर कदाचित सूरजला तिने टफ फाईट दिली असती आणि ती सुद्धा फेरी समसमान केली असती. पण आज आहे ना बिग बॉसने थोडासा अनफेअर गेम खेळला. बघा इथे ही जी फेरी आहे ना जानवी आणि सूरजची, ही भरपूर वेळ चालली, खूप वेळ चालली. म्हणजे बघा सूरज त्या लगोरीमध्ये ते सगळं रचत नाही लगोर्स तोपर्यंत बिग बॉस थांबून राहिले. सूरजने जसं ती शेवटची लगोरी लगोरी ती रचली, त्यानंतर बिग बॉसने बजर वाजवला. म्हणजे बिग बॉसला हेच अपेक्षित होतं की सूरजने इथे जिंकायला हवं. बघा सूरज तर जिंकला, सूरजने खूप छान गेम खेळला, पण जानवी एक मुलगी असून तिने सूरजवरती जी काही मात मिळवली तर त्यासाठी खरंच जान्हवीचं मनापासून कौतुक, सूरजचंही कौतुक. सूरज त्याच्या पद्धतीने खूप छान खेळला, तर जान्हवीचे इथे कौतुक आहे. यानंतर चौथ्या फेरीमध्ये साहजिकच इथे वर्षाताई असणार आहे, परंतु अभिजित दादा सावंतच्या हाताला इजा झाल्या कारणाने तो खेळू शकत नाही. मग आता कोण खेळणार? तर अंकिता त्या जान्हवीला विचारते की तू खेळणार का? पण इथे अभिजित सांगतो की मग अंकिता तूच खेळणार. मग अंकिता तयार होते. बघा इथे ताईने थोडीशी स्ट्रॅटेजी प्लॅन केली, कारण हे जे काही ते लगोर्स आहेत ना, जे काही पुठ्ठ्याचं बनवलं हे खूप जड आहे, हेवी आहे, त्यामुळे ते आपल्याला ते घेऊन येणं किंवा त्याच्यामध्ये रचणं हे आपल्याला जमणारच नाही. त्यामुळे ताईने अगदी पहिल्यापासून आपण फक्त डिपेंड करणार किंवा तिचं जे काय ते काढण्याचा प्रयत्न करणार, असाच तिने पवित्रा घेतला. अंकिताने लगेचच सुरुवात केली पटापट टाकायला, दोन टाकले, त्यानंतर ताई येऊन बसल्या त्याच्यावर. अंकिताने लगेच दुसरीकडे गेली की आता मी हे हे माझं असणार आहे, जे टीम बी टीम एचं आहे ना ते आता माझं असणार आहे. परंतु डीपी दादा इथे सांगताना दिसतो की हे चालणार नाही, तुझं तेच आहे, हे आमचं म्हणजे टीम एच आहे. अंकिता पटापट पटापट त्या लगोर रचत गेली, पण ताई पण तिथे ठाण मांडून बसलेल्या होत्या. ताईंना खेचायचं, इकडे बाहेर काढायचं, परत एखादा नेऊन टाकायचा, परत ताईला बाहेर घ्यायचं, तिकडून एखादा आणायचा, परत नेऊन रचायचा. पण इथे एक, एक आवर्जून मी सांगतो की जसं प्रोमोमध्ये दाखवलं होतं की अंकिता ताईंना खूप त्रास देत आहेत, पण असं काही नव्हतं. एक तो गेमचा खेळाचा एक भाग होता की तो ताईंना सरकवणे आणि मग आपली ती लगोर घेऊन जाऊन तिथे रचणे, तर हा एक खेळाचा भाग होता. सोशल मीडियावर अंकिताबद्दल खूप काही बोललं गेलं की अंकिताने असं केलं ताईंबरोबर, अंकिताने तसं केलं. नॅचरली म्हणजे आजच्या गेममध्ये असं दिसत नव्हतं, तो एक व्यवस्थित खेळ होता आणि अंकिताने खूप छान गेम दाखवला आणि वर्षाताईंनी पण खूप छान गेम दाखवला. पण बिग बॉसने आहे ना ही फेरी लगेचच थांबवली, कारण इथे माहिती आहे की अंकिता जवळजवळ म्हणजे काही सेकंदात काही मिनिटात अंकिता आता जिंकणारच होती, तेवढ्यातच बिग बॉसने ती फेरी थांबवली. बघा जशी जसा बजर वाजतो ना तशी जान्हवीचे रिॲक्शन बघा तुम्ही. जान्हवी अगदी रागात त्या कॅमेऱ्याकडे पाहत होती, म्हणजे साहजिकच बाकी प्रेक्षकांना जसं वाटलं होतं ना की अरे आत्ता तर ही फेरी चालू झाली होती आणि लगेच बंद झाली, तशीच काहीशी जान्हवीचे रिॲक्शन पाहायला मिळाले. आता बिग बॉसने हे सगळं जाणून बुजून केलं.
एक तर काय बिग बॉसला हा टास्क जिंकवायचाच होता एखाद्या टीमला, म्हणजे टीम एला. आणि त्यानंतर मला असं वाटतं की ताईंची एकंदरीत जी काही फरफड चालू होती ते थांबवण्यासाठी कदाचित बिग बॉसने ही फेरी थांबवली असावी, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता ही जी काही फेरी आहे ही इथे स्टॉप होते, दोघांनाही गुण मिळत नाही, पण सूरजला जो काही एक गुण मिळाला होता त्यामुळे टीम ए इथे विजयी होते. टीम ए विजयी झाल्यानंतर टीम ए आता मालक असणार आहे आणि टीम बी हे आता सांगकाम्या असणार आहेत. जेव्हा बिग बॉसने हे अनाऊन्स केलं त्यानंतर जानवी किल्लेकरची जी काही रिॲक्शन होती ना, म्हणजे जानवी अक्षरशः डोक्याला हात लावून बसलेली होती की आता माझं काही खरं नाही, निकी मला एवढी त्रास देईल. पण निकी अजिबात कोणाला त्रास देताना दिसली नाही. म्हणजे नवल, मला असं वाटलं होतं की निकी आता या चार जणांना सोडणार नाही. टार्गेट पहिले असणार आहे ती म्हणजे अंकिता, त्यानंतर जानवी, त्यानंतर प्याडेदादा असणार आहे आणि त्यानंतर म्हटलं अभिजित असेल. पण अभिजित सोडून बाकीच्या सदस्यांना ती जास्त बोलतानाही दिसत नव्हती, काम सांगताना दिसत नव्हती. काय झालं ना की अरबाज गेल्यापासून थोडीशी निकी ही शांत झाली, तुम्हाला दिसलं असेल थोडीशी ती शांत शांत झाली. पण हा जो काही टास्क आहे ना, या टास्कमध्ये निदान बारा तेरा लोकं पाहिजेत होती तर मजा आली असती. अगदी एंडिंग एंडिंगला हा टास्क देता. खरं तर या टास्कच्या इथे कुठल्या तरी फॅमिलीला बोलवा, टॉर्चर वगैरे द्या, असं काहीतरी टास्क द्यायला होता. पण ठीक आहे, या पूर्ण फेरीमध्ये आहे ना, म्हणजे आत्ताच्या ज्या काही दोन फेऱ्या पार पडल्या याच्यामध्ये खरंच सूरज हे छान खेळला, पण जानवीने खूप छान अशी टक्कर दिली. इथे अंकिता खूप छान खेळली, अंकिताला ताईने छान टक्कर दिली असं सांगायला हरकत. यानंतर मग इथे निकी अभिजितला चहा बनवायला सांगते. बहुतेक अभिजितने पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये चहा बनवला असं तो बोलताना बोलत होता. थोडंसं मला आहे ना इथे अंकिता आणि डी पी दादाबद्दल बोलायचं आहे. बघा, त्या दोन्ही फेऱ्यामध्ये इथे आता ज्या फेऱ्या पार पडल्या याच्यामध्ये डी पी दादा हा दोन्ही ठिकाणी संचालक होता. तर बहुतेक आत्ताच्या ह्या लास्ट फेरीमध्ये अंकिता काहीतरी सांगत होती ताईंना की मी तुमच्याशी कसं वागू, तुम्हाला कसं काढू हे मला तुम्ही सांगा. तर याच्यावरती थोडंसं अंकिता आणि डी पी दादाचं थोडंसं वाजलं होतं की मी जानवीला असं काही बोलायला सांगितलं नव्हतं, तू पण ताई तुम्ही तिला काय स्ट्रॅटेजी वगैरे सांगू नका किंवा असं काढा तसं मला काढा असं काही सांगू नका. तर याच्यावरती या दोघांचं म्हणजे अंकिता आणि डी पी दादाचं वाजलेलं होतं. तर आता इथे बघा डी पी दादा थेट वरती म्हणजे त्या गॅलरीमध्ये जाऊन झोपलेला होता. आता अंकिता ही त्याला जेवण घेऊन जाते, डी पी दादा काय उठत नव्हता. पण अंकिता एक त्याला भाऊ म्हणते, तर त्या याच्याने ती घेऊन गेली. पण डीपी दादा तयार नव्हता जेवायला. मग पुन्हा अंकिता बहुतेक जेवण तिथेच ठेवून ती खाली येते. त्यानंतर पॅडीदादा तिला विचारतो की जेवला का रे, तो जेवला का? तर बोलतो काय माहिती नाही, मी तिथे ठेवून आले, माझा हा दुसरा टास्क आहे. म्हणजे घरामध्ये पण टास्क करायचा आणि डीपी दादासाठी सुद्धा एक टास्क, म्हणजे त्याला समजवायचं की माझ्याकडनं काय चुकी झाली हे त्याला विचारायचं, तर हा एक वेगळा टास्क. तर मला ना हे थोडंसं डीपी दादाचं खटकतंच की किती ना एखाद्याला बोलायचं असतं तर ठीक आहे, अंकिता बोलत असते, पण थोडंसं डीपी दादाचं जास्तच होतं. तर मला असं वाटतं ना की डीपी दादा थोडेसे आज तिला जास्तच बोलत होते अंकिताला की एवढं नाही बाबा, ती पण घरामध्ये कामं करते, एवढी टास्क खेळते, आता तुला ती जेवण पण घेऊन आले, ठीक आहे टास्क पुरता तुम्ही ते रागरुसवे ठेवा, पण जेव्हा तुम्ही घरामध्ये एकत्र राहता ना तर थोडेसे व्यवस्थित वागा. पण आज डीपी दादाने अंकिता जेव्हा चक्रव्यूह रूममधनं बाहेर आले, तो टास्क खेळून आले, त्यावेळी हे लोक बोलत नव्हते, पण पाठीवरती शाबासकीची थाप भाऊ म्हणून डीपी दादाने चांगली दिली. यानंतर आज मालक बनलेला डीपी दादा असा जास्त ॲक्टिव्ह दिसत नव्हता, फक्त तो जान्हवीला मला चहा बनवायचा आहे असंही सांगताना दिसलं. त्यानंतर माझ्या आईची मला खूप आठवण येते, त्यामुळे तू काहीतरी मला असा एक चांगला किस्सा सांग. तर इथे जान्हवी किल्लेकर ही आपल्या आईवडिलांची एक आठवण सांगते की मी शाळेमध्ये माझ्याकडे फी भरण्यासाठी पैसे नव्हते, वडिलांचा पगार जास्त काही पुरत नव्हता, मग शेवटी वडिलांनी रक्त दिलं आणि ते काही साडेतीनशे रुपये वगैरे आणले. तर हे सांगत असताना जान्हवीच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी येतं. तर हा एक थोडासा इमोशनल मुद्दा इथे पाहायला मिळाला. आता हे जे काही जान्हवीचं रडणं होतं हे बिग बॉसने आजच्या त्या प्रोमोमध्ये टाकलं होतं की जान्हवी कामं करता करता म्हणजे सांगकाम्याची कामं करता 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 ती रडायला तिला आलं. म्हणजे बिग बॉस पण म्हणजे ती जे काही प्रोमो बनवतात ना ते आपल्याला किती उल्लू बनवतात हे तुम्ही पाहिलंच असेल आता. त्यानंतर थोड्याशा वर्षाताई आज या टास्कमध्ये ॲक्टिव्ह होत्या, सांगकाम्याच्या टास्कमध्ये. पहिल्यांदा त्या दोन्ही पोरींना पाय दाबायला लावले. खरं तर त्यांनी पाय दाबायला लावले नाही, त्या दोघीही पाय दाबायला आल्या होत्या. पण त्या प्रोमोमध्ये असंही दाखवत होते की ताई त्यांना पाय दाबायला सांगतात, पण इथे मात्र ताईंनी अभिजितला ओ ताक्की ओ ताक्की ओ ताक्की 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 रे गाण्यावर नाचायला सांगितलं. अभिजित नाचला खूप छान, अगदी त्या धर्मेंद्र काय त्यांचं नाव जितेंद्राची ॲक्टिंग मस्तपैकी करत होता, केस वगैरे उडवत होता. मग इथे जान्हवी ताईंना पण ताई वर्षाताई नाचायला सांगतात. यानंतर आपल्याला डीपी ताई वर्सेस वर्षाताई हा थोडासा सामना पाहायला मिळाला. हा जो काही सामना आहे हा फार जुना आहे, कितीतरी आठवड्यापूर्वीचं हे जे काही भांडण आहे ना ते इथे डीपी दादाने उकरून काढलेला आहे. आता बघा, डीपी दादा ताई हे एकाच टीमची लोक आहेत, पण डीपी दादा इथे सांगकाम्यांना काम देतोय की मला फ्रीज साफ करायचं आहे. आता फ्रीजमध्ये कोणाचं सामान आहे रे जास्त, तर वर्षाताईंचं. म्हणजे सांगकाम्याकडनं कामं पण करून घ्यायचे आहेत आणि आपलं जे टार्गेट आहे वर्षाताई त्यांचं सामान आपण काढायचं, म्हणजे काट्याने काट्याने काट्याचं. वर्षाताईंच्या वागण्याबद्दल मी जास्त काही रिव्ह्यूजमध्ये बोललो नाही, आज मी थोडंसं बोलणार आहे. बघा, वर्षाताई ह्या ज्या आहेत ना, शिळं अन्न आहे ना ते बरंचसं फ्रीजमध्ये ठेवताना दिसतात. आता बघा, शनिवारी यांचा जो काही भाऊचा धक्का चालतो तर शनिवारी यांना जेवण येतं, बाहेरून जेवण मागवतात, कारण भाऊचा धक्का हा बारा वाजेपासून तर रात्री दोन तीन वाजेपर्यंत पण कधी कधी चालतो, पण अकरापर्यंत नॉर्मली अकरा बारापर्यंत भाऊचा धक्का त्याचं शूटिंग चालतं. त्यामुळे ही लोकांना जेवण बनवत नाही, कारण एक सकाळी आठ वाजता उठ उठतात तर आठ ते बारा वाजेपर्यंत यांना तयारीतच वेळ जातो, त्यानंतर हे जेवण कधी बनवणार, तर जेवण बाहेरून येतं. वर्षाताई काय करतात, अर्धं जेवण जेवायचं आणि ते तसंच ठेवायचं फ्रीजरमध्ये आणि त्यानंतर दोन दिवस खात बसायचं, तोपर्यंत ते फ्रीजमध्ये सडतं जेवण. आणि याच्यावरती बऱ्याच लोकांनी भाष्यसुद्धा केलं होतं. आज बघा काहीतरी फ्रूट सलाड त्यांनी बनवलं होतं, त्या फ्रूट सलाड नेहमीच बनवतात असं आपल्याला समजलं. त्यानंतर त्यांनी आज पायनॅपलचा रायतासुद्धा बनवला होता. आता बघा, वर्षाताई हे रोज बनवतात आणि तसंच फ्रीजमध्ये ठेवतात आणि जे फ्रीजमध्ये राहतं ना ते खात नाही, दुसऱ्या दिवशी नवीन बनवायचं आणि जे फ्रीजमध्ये राहिलेलं असतं ते मग दुसऱ्या सदस्यांना सांगायचं की तुम्ही खा. आता ते कशाला खातील, ठीक आहे, एखाद्याला गरजच असेल तर तो खाईल, पण परंतु नॉर्मली असं जे ठेवलेलं आहे एक दिवसाचं दोन दिवसाचं ते का खातील? आणि तुम्ही का अपेक्षा करायच्या की तुला मी सांगितलं होतं ना तुम्ही खायला पाहिजे होतं ते, ते का खातील पण तुमचं तुम्ही बनवलेलं. आणि दुसरं म्हणजे बघा, वर्षाताई तुम्ही कधी पण बघा, काही कोणी बोलत असेल वर्षाताई ह्या खातच असतात, खातच असतात. आणि अंकिताने एक दिवशी सांगितलं असेल, तुम्हाला आठवत असेल की वर्षाताईंशी बोलत असताना त्यांचा एक इगो असतो त्यांच्याकडे की मी मोठी ॲक्ट्रेस आहे. हे पॅडीदादाला अंकिता सांगत होती की तुम्ही बघा लगेच आमच्याशी बोलता, मोकळे बोलता, तसं वर्षाताईंचं नसतं, त्यांच्याकडे एक इगो हा प्रकार आहे. आणि खरंच मित्रांनो, वर्षाताईंकडनं एक असा इगो आहे, आज पण तो दिसून आला. बघा, हा जो काही शेवटचा भुलभुलैयाचा टास्क होता ना, याच्यामध्ये अभिजित आला खेळून, त्यानंतर अभिजितसाठी सगळेच उठले मिठी वगैरे मारायला, वर्षाताई उठल्या नाही. अंकिता आली, अंकितासाठी पॅडीदादापासून सगळेच उठले, वर्षाताई उठल्या नाही.
पॅडीदादा पण तुमच्याच किंवा मग एक दोन वर्षांनी लहान असतील, पण पॅडीदादा सगळ्यांबरोबर मिळून मिसळून असतो. तशा वर्षाताई अजिबात करत नाही. मी मोठी आहे, मला सगळ्यांनी मान द्यावा, असं थोडंसं मला एकंदरीत दिसतंय. आता त्याच्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. पण आज खरं तर डीपी दादाने पूर्ण वर्षाताईंवरती राग काढला. त्यानंतर मग निकी तांबोळीने हे सगळं हातात घेतलं की तुम्हाला जर खायचं नसेल तर मग तुम्ही कशाला बनवता. आणि कालच्या एपिसोडमध्ये पॅडीदादाला वर्षाताई सांगत होते की माझं खाऊन झालंय, मी एवढं खाते, बाकी तुम्ही खा. तेव्हा काय पॅडीदादाने एक डायलॉग मारला की उरलं तर आम्ही खाऊ. तर डीपी दादा आणि वर्षाताईंचं जे काही होतं ना तुतू मॅमय, ते एकदम भारी होतं. यानंतर बिग बॉस हा जो काही शेवटचा महाटास्क देतात, याच्या अगोदर बिग बॉस सगळ्या सदस्यांना सांगतायत की आता फिनालेचे उरलेत फक्त दहा दिवस. बघा, हे जेव्हा सांगितलं ना तेव्हा अक्षरशः सर्व घरातील सदस्यांचे चेहरे पडले होते. म्हणजे साहजिकच ना, तुम्ही शंभर दिवसाचा शो सांगितलेला आहे आणि तुम्ही सत्तर दिवसातच आटपणार, तर साहजिकच. कसं असतं माहिती आहे काय, हे सगळे आतमध्ये जे गेलेत ना त्यांनी एक ठरवलेलं असतं की आपल्याला शंभर दिवस असं करायचं आहे. शंभर दिवसाचे सगळे प्लॅन त्यांनी बिग बॉसच्या घरामध्ये केलेले असतात. शंभर दिवसाचे कपडे खरेदी केलेली असते, एक विचार केलेला असतो आणि तुम्ही सांगताय की नाही आता हे संपतंय, तर ते चेहऱ्यावरती सगळ्यांचे दिसत होतं. त्यानंतर महाचक्रव्यूह रूम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस लाख रुपये जी काही विजेत्याला मिळणारी अमाऊंट आहे ती तुम्हाला कमवायची आहे. तर अशा चार फेऱ्या पार पडणार आहेत. आता या चार फेऱ्यामध्ये सहा लाख पंचवीस हजाराची रक्कम तिथे म्हणजे झेंडे असतील, विटा असतील याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर इथे पहिली जी फेरी आहे ती जान्हवी आणि धन्या म्हणजे डी पीमध्ये पार पडते. बघा, ही जी काय पहिली फेरी आहे ना, तर दोघांनीही बऱ्यापैकी गेम दाखवला. पहिल्या फेरीमध्ये कळत नाही आपल्याला की नेमकं कशा पद्धतीने चालायचं वगैरे, किंवा ते झेंडे घेताना किती वेळ होईल. पण हां, की ते झेंडे घेण्याच्या नादामध्ये आहे ना यांचा टाईम कसा निघून गेला ते कळालंच नाही. तर थोडंसं स्पीडनी घेतलं असतं, धनंजय दादाने पण सांगितलं असतं की बाई पटापट पटापट तू चाल. एक तर काय असतं की तुमच्याकडे ती स्क्रीन पण आहे आणि टाइम टेबल पण आहे, तुमच्याकडे घड्याळ पण आहे, त्यामुळे तुम्ही हे गोष्टी मॅच करायला पाहिजेत. पण तुम्ही काय करता की स्क्रीनवरतीच लक्ष देता, तर हे थोडंसं इथे डीपी दादाचं चुकलंच. पण ही जी चूक आहे ना ही बाकीच्या सदस्यांनी व्यवस्थित दुरुस्त केली आणि त्या पद्धतीने खेळ. तर पहिल्या फेरीमध्ये एक लाख तीस हजार हे लोक कमवतात. यानंतर दुसरी फेरी येते ती म्हणजे अभिदादा आणि अंकिता. आता इथे कोण त्या चक्रव्यूहमध्ये जाणार आणि कोण सांगणार. तर इथे अंकिता सांगते की मी चक्रव्यूहमध्ये जाते आणि हा मला सांगेल. तर बिग बॉस या दोघांची फिरकी घेताना दिसत आहेत की फॉर अ चेंज अभिचं तू ऐकणार का? <laughs> कारण अभिदादाचं अंकिता कधीच ऐकत नाही आणि तिला आज ऐकावं लागणार आहे. मग बिग बॉस इथे मजा घेतात की तो वाट दाखवेल की वाट लावेल. तर इथे खूप हसायला आलं आणि यांनी पण खूप छान गेम खेळला, खूपच छान. तर इथे अंकिता आणि अभिजितने बऱ्यापैकी स्ट्रॅटेजी प्लॅन केली की आपल्याला झेंडे घ्यायचे नाहीत, झेंडे आले एखाद दुसरा तर घेऊया, कारण झेंडे हे दोन किंवा पाच हजाराचे आहेत, याच्यामध्ये खूप वेळ जातो, आपण विटा उचलूया. ज्या चांदीच्या विटा आहेत त्या पन्नास हजाराच्या आहेत आणि सोन्याची जी वीट आहे ती अडीच लाखाच्या आसपास, म्हणजे बहुतेक दोन लाख पंचवीस हजाराची ती रकमेची ती वीट आहे, तर ती आपण उचलूया. त्या पद्धतीने त्यांनी प्लॅन केला, दोन तीन झेंडे घेतले, त्यानंतर पन्नास हजाराची वीट उचलली आणि त्यानंतर मग ती दोन लाख पंचवीस हजाराची वीट उचलली. तर खूप छान गेम खेळा. वेळेच्या अगोदरच, बहुतेक मला असं वाटतं की एक मिनिटाच्या अगोदरच हे लोक पोचले होते आणि त्यांनी तीन लाख आणि पंधरा हजाराची रक्कम इथे कमवली. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अभिला सगळ्यांनीच ॲप्रिशिएट केलं, सगळेजण उठले, अगदी पॅडीदादापासून सगळेच उठले, परंतु ताई उठल्या नाही इथे. निकी पण उठली बहुतेक, पण ताईचा थोडासा तो इगो दिसून आला. यानंतर अंकितासाठी सुद्धा सगळे उठले, ताई उठली नाही इथे. डीपी दादाने पण, डीपी दादा कुठेतरी बाथरूममध्ये गेला होता, तो सुद्धा आला आणि अंकिताच्या पाठीवरती हात दिला की खूप छान तुम्ही खेळा. यानंतर वर्षाताई आणि निकीचा गेम. मला इथे जेव्हा हे दोघांची जोडी अनाऊन्स केली ना तेव्हाच मला कळालं की वर्षाताई इथे थोडीशी माती खाणार. तसंच झालं. पण इथे बघा तुम्ही, पॅडीदादा खूप छान पद्धतीने वर्षाताईंना सांगत होता की तुम्ही गाडी चालवता का, गाडी स्वतः गाडी चालवताना तर मिरर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. मिरर म्हणजे काय, तुमचा तो टाईम. पण वर्षाताई ह्या वर्षाताई पॅडीदादाचं त्यांनी ऐकलं नाही. वर्षाताईंचं काय चुकलं माहिती आहे का, वर्षाताई सरळ पटापट पटापट गेल्या स्क्रीनवरती बघत, त्यांनी तो टाईम बघायला पाहिजे, त्याच्यामध्ये त्या बघत नव्हत्या. आणि वीट पडली की नाही, साहजिकच सगळ्यांना दिसली की वीट ती पडली, त्याच्या खालचा बॉक्स उचललाय, एवढं तरी थोडंसं लक्षात ठेवायला पाहिजे की बाई वीट ती घ्यायची आहे, तो बॉक्स घ्यायचा नाहीये. त्यानंतर त्यांनी दोन तीन झेंडे पण उचलले. मला वाटतं की फोर्टी थ्री सेकंड बाकी होते. त्यानंतर अगदी शेवटी येऊन तिने ती सोन्याची वीट उचलली. त्या फोर्टी थ्री सेकंडमध्ये अजून थोडीशी पाठी गेली असती ना, अजून ती चांदीची वीट उचलली असती, पण नाही. बघा निकीला इथं वाईट का वाटलं, कारण आपल्याकडे वेळ पण होता आणि निकी ज्या पद्धतीने फास्ट चालली होती ना, तर वर्षाताईने ना थोडंसं प्लॅन करायला पाहिजे की निकी ही फास्ट चालली तर हिच्याकडनं आपण झेंडे पण काढू. पण वर्षाताईंचं एकच फोकस होतं की आपल्याला ते विटा घेऊन बाहेर पडायचं आहे. वेळ बघा तुम्ही आणि नंतर स्क्रीनवरती बोला. तर हेच कुठेतरी फ्रस्ट्रेशन काढताना निकी दिसली की मी खूप काही केलं असतं आणि खरंच निकीने ना बऱ्यापैकी रक्कम कमवली असती. जर दुसरं कोणतरी सांगणार असतं ना तर निकीने बऱ्यापैकी रक्कम कमवली असती. म्हणूनच निकीला खूप वाईट वाटलं की मी करणारे होते आणि माझ्याकडनं हे होत किंवा ते झालं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज हे टास्क पार पडले. आता उद्या जे काही झेंडे घेण्याच्या नादामध्ये आहे ना, इथे बहुतेक सूरजला ती वीट मिळत नाही सोन्याची आणि बरीचशी रक्कम कमी होताना दिसणार आहे. आता तर मित्रांनो, आजच्या फेरीपर्यंत म्हणजे ज्या काही तीन फेऱ्या पार पडल्या याच्यामध्ये सात लाख तीन हजार रुपयाची रक्कम कमवलेली आहे. आता उद्या सूरज पॅडीदादा किती कमवतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु एकंदरीत सूरजने बहुतेक सोन्याची वीट उचललेली नाही आहे, त्यामुळे एक लाखाच्या आतच हे लोक बीबी करन्सी कमवणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आठ लाखापर्यंतची रक्कम विजेत्याला मिळेल असं स्पष्ट दिसतंय. आता बघूया उद्याचा या दोघांचा टास्क कसा असेल. तर मित्रांनो, आज खरंच जान्हवीचं मनापासून कौतुक. जान्हवी खूप छान खेळली, सूरजला खूप चांगली टक्कर तिने दिली, अंकिताही खूप छान खेळली, परंतु बिग बॉसचा अनफेअर गेम दिसून आला. खरं तर असं वाटतं की ए टीमला विजयी करायचंच होतं. अंकिताने इथे एक पॉईंट घेतला असता टीम बीसाठी, पण बिग बॉसला हे मान्य नाही, त्यामुळे कधीच त्यांनी ही फेरी रद्द करून टाकली, थांबवली आणि टीम एला जिंकू दिलं. पण ज्या पद्धतीने सांगाम्याचा टास्क हा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही. ताईंकडनं विशेष करून निकीकडनं खूप अपेक्षा होत्या की निकी काहीतरी गेम दाखवेल या सांगाम्यामध्ये, पण निकी थोडीशी फिकी पडली अरबाज गेल्यापासून. यानंतर हा जो काही शेवटचा टास्क पार पडला याच्यामध्ये निकीला खूप काही करण्यासारखं होतं, परंतु तिच्याकडनं झालं नाही आणि तिने जे काही फ्रस्ट्रेशन काढलं ते योग्यच होतं. ताई थोड्याशा चुकल्याच, म्हणजे गेम चांगला झाला त्यांचा, नाही असं नाही, गेम खूप छान झाला. ताईनी पण काय ना की आपल्याला ते विटा काढायचं आहे हेच त्याने डोक्यामध्ये ठेवलं होतं आणि त्या पद्धतीने त्या गेल्या, वाहत गेल्या. पण निकी ज्या पद्धतीने खेळत होती, स्ट्रॉंगली खेळत होती, स्पीडने जात होती, तर त्यांचा स्पीड बघता ताईने अजून झेंडे घ्यायला हवे होते असं माझं वैयक्तिक मत आहे. तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.